सन्मान होतोय मनोज तांडेल सरांचा. मायेची शाळा आम्ही आता मात्र पांघरलेलीच आहे तुमच्यावर, मात्र आता सन्मान चिन्ह आपण स्वीकारायचं. धन्यवाद. पुढील सन्मान अच्युत पाटील सर, पुढे येऊन आपला सन्मान स्वीकारायचा अच्युत पाटील सर. पुढील सन्मान देण्यासाठी मी विनंती करतोय किसन पाटील सरांना विनंती करतोय, आपल्या शुभहस्ते आपण पुढील सन्मान करणार आहात. पुढील सन्मान बाळाराम थले सर, बाळाराम थले सर आपला सन्मान आपण स्वीकारायचा आहे. पुष्पगुच्छ आणि या स्पर्धेची गोड अर्पण भेट सन्मान चिन्ह. आणि पुढील सन्मान आशिष पाटील सर आपला होणार आहे, स्वीकार व्हावा हीच विनंती आहे आशिष पाटील सर. चला शेवटचा आणि फायनल कॉल ग्राउंड नंबर दोन वर गडा विरुद्ध कासू. आता विलंब करू नका. थांबा, इथे सन्मान होतोय आशिष पाटील सरांचा, स्वीकार व्हावा हीच विनंती आहे. कोटेकर सर यांचा सुद्धा सन्मान होईल. जुने आणि जाणकार खेळाडू, मी विनंती करतो चंद्रकांत बोरकर साहेबांना आपल्या शुभ हस्ते आपण सन्मानित करणार आहात. जुने आणि जाणकार खेळाडू, खरोखर आपण कबड्डी खेळली, आपण कबड्डी जगली असं मी निश्चितच म्हणेन. धन्यवाद सर. तर चला, ज्या संघाने पुकार दिलेला अंतिम सामना हा फायनलचा मुकाबला, हा फायनलचा फेरा मैदानावर आता मात्र आपल्याला पाहायला मिळेल. कोण होईल या स्पर्धेचा भाग्य विधाता, कुणाच्या गळ्यात विजयश्री माला घातली जाणार आणि कुणाच्या गावात दिवाळी साजरी होणार. मी विनंती करतोय विना विलंब चला, कासू संघ आणि गडप संघ आपल्याला फायनल पुकार दिलेला आहे. जवळ जवळ वारंवार आपल्याला पुकार केलेला आहे, आपण विना विलंब या. गडप विरुद्ध कासू. तर बघूया, मी विनंती करते चला दोन्ही संघ विना विलंब चला. लाजवाब ही स्पर्धा सर्व आयोजकांनी ही यशस्वी करून दाखवलेली आहात. चला गडप संघ कासू संघ आता विलंब का करताय? रसिक वर्ग आतुरतेने वाट पाहतोय. एक प्रेक्षणीय लढत आणि आता मात्र कालचा थरकाप उडवणारा सामना आपल्याला पाहायला मिळेल ग्राउंड नंबर दोन वर.
अनेक बलाढ्य संघाला धूळ चारत हे दोन्ही संघ यशाकडे वाटचाल करत अंतिम सामना खेळण्यासाठी पात्र ठरले. परंतु या स्पर्धेत प्रथम क्रमांकाला मानकरी आहे. अनेक वर्षांना घेतलेली ही स्पर्धा आणि ही स्पर्धा कोण इतिहास रचणार हे मात्र आता प्रत्येकाला पाहायला मिळेल. चला विनाविलंब विनंती करतोय संघ, चला चला आप्पा बोरकर सर आपला सन्मान स्वीकारसाठी व्यासपीठावर चला. आप्पा बोरकर, खरोखर हा क्षण इतिहासामध्ये दाखल होईल. रायगडच्या कबड्डीमध्ये आजची कबड्डी महाराष्ट्राच्या आज स्वतःला झोकून दिलंय, आपल्या शरीराची पर्वा न करता फक्त गावे लागतील आणि संघ दाखल होतोय. ग्राउंड नंबर दोन वर टाळ्यांचा गजर होऊन जाऊ द्या. कासू संघ आगमन करतोय मैदानामध्ये, स्वागत होऊन जाऊ द्या कासू संघासाठी. प्रतिस्पर्धी संघ गडाव, आपण सुद्धा विनाविलंब चला, आपल्याला विनंती आहे.
एक पण नाही पुढे आलाय.
खरोखर सर्व खेळाडूंचं स्वागत आणि शुभेच्छा असणार आहेत, परंतु आणखीकडून सुद्धा गडाव संघ आपली एंट्री करतोय मैदानावर. काय घडेल इतिहास, इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाही आणि इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाही, असा इतिहास आता मैदानावर कोरला जाईल. अरे महाराष्ट्राचा इतिहास कुणी लुंग्या सुंग्यानं कुणी आर्या गायऱ्यानं लिहिला नाही, तर महाराष्ट्राचा इतिहास लिहिला घोड्यांच्या टापांनी आणि शाहिरांच्या डफांनी. हेच आता मात्र आपल्याला व्यासपीठापासून पाहायला मिळेल. याच मैदानावर गड संघ हजर होतोय. तर जिंकून देखील दुनिया सारी हा औरंगजेब रडला होता, कारण हातात तलवार घेऊन माझा राजा त्याला नडला होता. आणि जिंकून देखील मुंबई सारी हा दाऊद इब्राहिम रडला होता, कारण हातात बंदूक घेऊन माझा मन्या सुर्वे त्याला नडला होता. आणि चालून देखील जात सारा हा अजमल कसाब रडला होता, कारण हातात कॉलर पकडून माझा तुकाराम ओंबले त्याला नडला होता. तर महाराष्ट्राच्या मातीत खेळला जाणारा हा मारवाडांचा रांगडा खेळ, खेळ खेळ कबड्डी. तर श्वास रोखून धरा, दूर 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 दूरला वळणार आहे आणि अंतिम सामना मैदानावर आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला होते सामन्याला सुरुवात. सन्माननीय आप्पा बोरकर सर, आपला सन्मान बाकी राहिला, आपण सन्मान. तसेच दुसरा सामना अधिकारी चला सरपंच,
तो टाईट आहे का ह्यो?
चला एक सामना अधिकारी चला
निकेप बिकेप घालून फुल.
सर चला.